यो बघा.
पाऊस तांबींचा.
आवड्या तांबी कोणी बघले असतील सांगा.
पाऊस नाही ठेवत ग.
वरा बसला
हे बघ, तो एक आखा आहे अजून.
दोन आख पेटी पिशवी बदल.
हे बघ.
हा बा बा.
मेलीने जिवंत आहे बघ ती.
हे बघ कत्ती तांबी बघ.
मरल मरल ती, मरल मरल.
होत नाही.
लगल ते.
नाही ते अटकली.
पिशवी बदल. ते बाय बदल, कोपऱ्यामध्ये.
एक आहे का अजून गोवन? बाबा बाबा, ही बघ तांब बघ.
ही बघ बास्की चांगली सही रॉकेट रॉकेट.
अख्खं होतच नाही.
नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आहे ना आपले राखाबाईची खदान आहे. भाईनी मच्छी आहे ना भरपूर चोरली, मेहनत पण आवरी घेतली ना, भरपूर मेहनत घेतली. त्याच्या नाही ना तांबी जितारी काय सोरलाय काय नाही तर सगळं त्या तोच सांगेल काय काय सोरलाय. भाई काय काय सोरलाय त्यान?
मासे सोडलेत आपण कमीत कमी 300 मासे सोडलेले आहे.
हां
एक 70-80 तांबी, 20 जोडी जितारी सोडलेली आणि सकले सोडलेले.
बरोबर, जितारी और सोरस का?
हो, आणि ते काय गोय आपला खाडीचा पाणी आहे ना ताजा.
खारीचा पाणी, ओरिजिनल खारे पाण्याची खदान. मच्छीला आहे ना भरपूर टेस्ट लागतंय आणि मच्छी आहे ना एक नंबर. वर्षीच आहे ना आली कमसे कम म्हणजे मशीन लावली ना सुकवाला. ही बघा, ही भरपूर मोठी खदान आहे. मशीन लावलेली पाण्याची सुकवाला. आली झालं लगातार 3 दिवस झालं पाणी बघा किती सुकलं आहे. अजून सुकवायचं भरपूर बाकी आहे. शवाल दिसते सुक्या होती ती सुक्यावर पडली. 3 दिवस झालं, अजून 2 दिवसांनी ती शाप सुकल. 2 दिवसांनी शाप सुकली का काम करायला करू सुरुवात.
घाणा दाखव, तांबी बघ कसे घाणा दाखव,
बालू भाई पण आहे बघा, यावर मोठी खदान आहे ना. आता तुम्हाला तांबींचा ना मी घाणा दाखवतो. हे बघा तांबी बघा कसल्या दिसता बघा, घाणा साड्या तांबींचा.
झुमकर बाबा अजून आलं ना सकला तांबी.
तांबी सकलं तांबींचं ते बघ दिसतंय तुम्हाला नाही? मोठ्या मोठ्या तांबी डायरेक्ट दिसतात. कसला घाणा आहे बघा तो. एकदाच 30-40 तांबींचा घाणा आहे. असा काम होईल ना पाणी सुकलं. हे बघा वरती आला डायरेक्ट, बघा घाणा डायरेक्ट वरती आला दिसतंय तुम्हाला. बेकार आहेत बेकार. एकदा पाणी सुकलं, अजून 2 दिवस लागतील पाणी सुकायला. 2 दिवसांनी पाणी सुकला ना का मच्छी पकडायला करू सुरुवात. आम्ही आता मशीन आहे ना परत लावा लावलं. हल्ली 3 दिवस झालं, अजून 2 दिवस लागतील. म्हणजे आजचा शुक्रवार, शनिवार, रविवार, रविवारपर्यंत आहे ना गेम फिनिश. व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा.
आपल्या तांबी आणली समोर आले.
4 दिवस झालं हल्ली खदान आहे ना पाणी सुकत लावलेला. अख्खी खदान आहे ना संपूर्ण सुकलेली आहे. तुम्हाला दाखवते बघा खदान दाखव, अशी दाखव बोल तशी. खदान आहे ना संपूर्ण सुकलेले आहे, पाणी फक्त थोडासा राहिला आली.
हे सकलं होत या,
पहिलीच बघा नाही ना आता तांबींचा असा करते ना काम एकदम डेंजर. पहिलीच बघा फक्त बघा आता कमाल.
सकलं होत बघ.
बाबा कसल्या पळाले हो.
ते सकलं पळालं. होय, पेटी तांबी तांबी आहेत सगळ्या.
बाबा काही काम काही कसली पळाली ती. पहिलीच पागा कसली बघा बोकर
नंतर कोली उतरलाय.
डेंजर या खऱ्या.
अलेक्स आहे, मी बेलपारकर, गणेश कोहली स्वतः. दाखव बाईला. बाई काम करता का नाही आज?
काम काम हे बघ आल्या बघ.
काम ना आल्या.
उताराला एक तांबे तांब आली मोठी.
तांब कसली मोठे डेंजर तांब.
उडली नाही पाहिजे हा, उडली नाही पाहिजे.
आले थांब. तांब बघ कसली मोठी आली बघ.
तापा सगळी पलाली आतमध्ये. ही बघ बाबा बा लाल धमक डेंजर.
तापा ही बघ कसली तांब आहे.
पहिली सुरुवात. ही बघ, ही एक आहे.
ये बघ अंगा एक
ही बघ चांगली लाल आहे, लाल.
कसली लाल आहे बघ.
ही बघ, ही जे कसली आली बघ, कचकी ब्रँडेड.
ही एक आहे बघ. दोन्ही मोठ्या दिसत होत्या, दोन्ही मोठे आले बघ. या बघ दोन ज्या मोठ्या तांबे दिसत होत्या वर्षी, त्या दोन्ही तांबे आले बघ.
बाबा तू पहिली जोडी आली डायरेक्ट. हा अजून एक आहे बारकी,
पाणी घेते थोडं.
बारीक आहे ना.
बारीक आहे.
पाणी नको.
पाणी नको जेवते का त्या गोच्यात.
पाणी साफ या करतो.
काय गेली दुसरी ही बारकी.
आल्यावर 4 दिवस मारलाय.
आता बघ दिसते का नाही? पहिलेच बघा नाही ना जोडी पडली. साईज बघा तांब्याची कसले डेंजर. कसली पाग मारलेला त्या पागान बघा जिताराला एक नंबर. मस्त इतार आहे, मोठा इतार आहे, सरबा आहे आणि तांब पण आहे ना. वडा बघा, बोल चांगला वडा आहे दणक्या.
बागाच्या बाहेर कसली होती.
हे बघ शिके बांधले वासत.
वारालाच नव्हता पाहिजे.
ते जाते.
कर चालू, चालू कर, कर चालू केलीस ना.
हा नाही कर रील कर. वडा
थोडंसं वडा बसते आता, काल दिसत आहे.
हाय शेवडी.
ये पुढे.
नको ते कर. पाव कर पाव.
परली परली
तांब परली बघ. बघ कसली आहे तांब बघ.
परलाय का
तांब पचली
काय पलाला
कसली तांब आहे बघ ते.
तांबी जाऊ ना. हे बघ मासा बघ
मासा त्यांच्या आयुष्य पोरं.
मासा बघ कसला आहे, किल्लोचा मासा.
चांगला आलाय खोंजीर चांगला आहे बोकर.
तांब बघ,
अरे बाबा अखेर दाखवतोय, पोनीचा मासा दाखवतोय. अखरो अखरो अखरो
तांब बघ कसली आहे. Satu Patil
मासा बघा असला लष्ट्या कचक्या.
Satu Patil किल्लोचा मासा आहे.
यो बघ चांगला आहे
सकला
किल्लोचा.
दणक्या एक नंबर.
हे बघ, राखाकडून सकला स्वतः.
स्वतः मालक राकाकडून दिला सकला.
जे मासा यो
निघल ना.
हा मासा भेटला. ही बघा एक तांब.
आंब कसली आहे गपचूप
तांबे आहेत ना एक बेकार बेकार सगळ्या मोठे आहेत कसले आहेत बघा.
झोपलेली का काय पागन.
झोपलेली उठवली नाही.
पागन तांब झोपलेली, तिला केली जागी.
तो बघ त्याला काय लागलं बोलतोय.
सकला सकला बघ
ही बघा साईज बघा,
काम 25.
एक नंबर साईज आहे. अशा भरपूर तांबे आहेत.
झाकण झाकण.
तांबीचा तमाशा.
पाणी पारशील ते.
हे बघा ना, हे बघा इथे.
मासा
मासा पूर्ण ग्लोव असं तुम्ही मग मान बघ काय
हो मासा भेटला, मासा पायान बसलेला.
वराय का ना तुम्ही
याला काय हो बंद कर.
गोया गाण्या गोया तिथला
तशी एक भेटला मासा, पागाची वटीने एक मासा आहे बघा, चांगला आहे बोंडले.
जितारेने
पाच सहा पाग मारले फक्त आज पौर्णिमेने. भाव बघा सगळा डेंजर आहे, जितारी तांबी मोठं मोठं मास.
एकदम सकाळचं ते ब्रश करून आलेले.
काहीतरी मोठा आहे बघ.
काकाचे करा मासा बघ कसला आहे.
तापा काहीतरी मोठा.
काका कार काम कार कार हे बघ शिवालीन घाल तू नको घालू शिवाली घाल शिवाली जाय
नको रे, पाला लागेल.
सकलाय.
डायरेक्ट बोधे करशी गेली तरी परत धरू तिला.
तांब बसले,
तांब आहे बघ.
थांबले मोठ्या
चांगली रॉकेट आहे पिसती आहे वाटतं, लय मोठी तांब आहे ही बघा.
आवाज येते का?
कसली आहे बघा, कचकी रॉकेट तांब,
बघ किती मोठी आहे, बघ किती मोठी आहे.
आता समजत नव्हत्या
चांगली आहे दणकी.
काय रे, आशा समजत नव्हत्या ओल्या कसल्या.
2 किलोच्या आसपास आहे आरामात. काय बोलशील, 2 किलोच्या आसपास आरामात तांब असेल ही. कसली आहे बघा दणकी, चांगला आहे रॉकेट. उभा तर पण हे बघा तांब भेटली एक लष्टी, पागाची वटीने एक मोठा मासा आहे, दिसला नव्हता, गपचूप बसलेला.
हे पादानं कामच झाला नाही म्हणजे सगळ्या नाही बघा.
शवाल आहे ना, हल्ला पण नव्हता. ह्यो बघा चांगला बोकर आहे.
काय बसल्या सध्या
बाबा हातांगवला बरं, कसला डिझाईन, एक नंबर.
हे शेवालीला.
हा
तांब आहे.
ही बघा
अरे सत्या यावं साईडला लोडणी नाही शेवालीन.
तांबींचाच आहे ना तमाशा बघायला भेटणार तुम्हाला व्हिडिओ. आवऱ्या तांबे आहे ना तुम्हाला बघायला पण नसती भेटले, आवऱ्या तांबे बघायला भेटतील आणि सगळ्या एकदम ब्रँडेड.
आत्ताशी तीन गावले.
तो बघ. सुको.
कसली मोठी आहे.
आहे बघ बागा नाही ना बाहेर होती,
नाही सुकवाय.
बाहेर होती.
बाहेर आहे. आवरी शवा लगाव
पाग आता तो ऍक्च्युली जार झालाय शेवालीन, पक्का जार झालाय. खाली आवाज येतोय खाली मासांचा डगरांवर
टोकतान त्यांचा.
आलाय काय तो सुकलाय.
बघते टाकला काही नाही कशी बघायला
बारीक बारीक तांबी तांबी मोठ्या मस्त गवले ना त्या.
जीवरा एक कार एकदम डेंजर भेटला ना कचक्या.
डेंजर उगले ना पाग
कोपरा नाही बघ रे बारका.
मासा असेल. चिखलांच्या आगले.
मासा
मासा पडला.
मासा बघा बारकी काम आहे.
ही बघ, हे बघ, तुम्हाला बघ, ही जेली बघ. मासा मासा असेल पुरते म्हणजे मासा असेल, मासा असेल पुरते ना.
मासा ब
मासा बघ, साईज बघ मासाची.
हातान बसणे एक वा जेमतेम बसते बोकर.
ला नंबर साईज आहे.
चांगलीच परली पागान. ही बघा पागाच्या बाहेरशी गुतलेली चांगला आहे बोकर.
पागाच्या बाहेर
कसली आहे बघा एक नंबर. पागाच्या बाहेरशी गुतलेली आहे.
दाखव दाखव.
ती चालली चांगलीच डेंजर आहे.
हे बघ, पागाच्या बाहेर हाताशी भरली ना 2 किलोची तांब होईल.
कसली आहे बघा लष्टी ओरिजिनल लालम लाल.
लई मोठे ना
काम 25 झालं ना तरी बाकी.
काम म्हणजे तांबींचा पाव. आता हे काय कुठं आहे का?
आताच एक भेटली ना दुसरी बघायची जोडीची
हे तांब आहे
लगातार दुसरी तांबी आहे.
दाखव.
बाबा ती चालली.
ही बघ, खडकाला खडकाला बसता ना त्या.
तांबींची साईज आहे ना एकदम ब्रँडेड आहे. सगळ्या मोठ्या बारीक सिरी आहेत ना सोराच्या रिटर्न परत.
कशी घेशील तांबी पुढच्या ना काय बारीक तांब आहे.
अच्छा ना ही बघा एक नंबर पीस आहे.
हे बघ उमालता अजून बघा 3-4 टापा पडली.
दोन तांबी, ही एक तिसरी तांब आणि एक मासा.
तिसरी तांब मासा
एकदा चार टापा कोसळली.
इंग्रजी. हे बघ, बघ, हे बघ,
ती आले ती बघ ती बघ धर, गौल बघ धर काका उचलली का?
हे बघ, हे बघ, बाहेर आहे बघ, बाहेर आहे बघ. चल.
ही बघ शॉर्टकट पाक टाकून गेली काय पहिला ती
एक वरती हे बघ ती माग ती तिकडं वरती पागाचे
ही बघ माल दाखव एकदा.
मोठी काय आली?
यो बघा माल बघा माल उघडा का कसला माल आहे बघा.
अरे चिखला नावऱ्या जातात आजब
सगळं रॉकेट रॉकेट आहे. मधीन पाक मारलाय कारण की सगळं करण्याच्या मागे म्हणून फायदा नाही.
जितारा आहे मोठा एक
मधीन पण बसेल बा
काम कसं पळाली ती ती इकडे ये.
म्हणजे हा जमतोय.
हाताशी धरून गेले.
आहे काहीतरी. होय.
बसली का धरून चिखलान घुसला रे त्या. काय घुसलाय चिखलान भैया. पाताना आलं सगळे काय
मासा पाक खाली जाईल ताप येतोय.
बोलतो.
गेली कसली तांब आली ना.
जाऊ का परला काम बाहेर बाहेर
तो काय पचकलाय सरबू तो
तुला जे याव खरपाव मार.
सरबा
सरबा बघ कसला आहे सरबा. सरबा खावाला एक नंबर.
पेटीचं गिरसच दाखवून करतोय.
हं?
अजून काय आहे? मासा करू चालू कर मासा
ती बघ बारीक आहे.
मासा एके बघा सरबाचा मासा परला.
या बारक्या चांगले
अजून काय का बघतो
असेल बघ तरी अजून.
अहो पेटी भारी पडली उलटा माहिती आहे.
मग ये रे पेटी भारी नाही मग.
तरती पण राहते, वजन नाही काही नाही. म्हणून जरा बोल 5 मिनिटं असतं. माझ्याकडे पण दोन होत्या, बारीक होत्या त्या.
या असू दे.
तिसरा टप सरबा सरबा
आता आमच्या हातून पाक.
सरबा परला आरवा
सरबा
सरबा करणीलाच भेटला आरवा परलेला.
सरबा बघ आताशीच गवला
बारीक शिर टापा आता मोठी मोठी टापात ना आता जास्तीत जास्त खपली असतील दोन चार, पण आता जास्तीत जास्त आता बारीक बारीक म्हणजे भारीच आहे चरब मास.
नाही तर हाताशी उरवीन.
दोन तीन तर टापा भेटले बघा.
करावी काय आलाय पाक घेऊन पाक फक्त आवरा पुरला पाहिजे. बाय ना पुरण नसलं परत नशीब बाय पुरली बघ. बोला तर आपला पुरण नसलं परत नशीब
हे काय आहे करणे?
आहे.
आता बारीक शिर तांबी सर्व
आपण काम करी मग
गेले आतमध्ये. काय मिळला मासा
काम काय नाही पाक उरला पुरं.
हे उभा निघलेला बाहेर परत कुठला मासा. एक पेटी भरली लवा लागली.
बाबू हो तू नेवा लागेल,
एकेच पाकान चार पाच टापा भरली, दोन तीन मास चरबा तांब.
नेऊन पिसून ठेवावं लागेल. हा, मग यो बा याच्यानं टाकावं लागेल.
काटा खाली कर.
हे बघा मासा पेटी बघ लवतय.
हे बघ आता बाव आहे ना शवालीन करणीला बसलाय. बारीक शिरटा पाय बघा, चरबा आहे, तांब आहे, चरबा पालाला तांब भेटली. ही बारके पण ही ना कोई सोडते. ती एक तांब आहे, ती एक तांब, असे बारके भरपूर तांब आहेत, रास आहेत.
आलेला कसला गवलाय.
दाखव बघू. यो बघ सरबा भेटला, चरबा भेटला तशी. तांबी बघ कशी रास तांबीत करणीला पोचा अशा. यो बघा चरबा खरं पालाला आहे बाबा, पालाला वरती डायरेक्ट.
सुकव
सुको चरबा, अरे बाबा सुको जाऊ ते येर लागल.
सुकव सुकव त्याला.
मस्त आहे मोठा चरबा बघा, डायरेक्ट सुको पालालेला. आता पाग ना खाली यावं लागलं. बाव आहे ना सगळा रिकामा केला डफक बघा, शाप डोंबला. आता आता बारीक शिरते हसल. दोन तीन डबा असतील चांगली मोठी, पण आता भेटायला भरपूर मुश्किल आहे. काय पुरली काय नाही तरी बघू, भेटली तर दाखवेल तुम्हाला.
कमरबरच्या चिखल होती.
अजून काहीतरी काहीतरी होतं ना, काय मासा आहे काय यो बघ, काय कर वांबाल ते काय रफाट्या मासा दोन टपा. आता मच्छी आपली पकडून झालेली आहे. किती भेटली किती नाही तुम्हाला दाखवतोय. मच्छींचा आहे ना चांगला काम करलाय बेकार. तर डायरेक्ट तुम्हाला बदलून दाखवतो बाबा, बदलून दाखवतो. यो बघा आवड्या तांबी कोणी बघले असतील सांगा.
पाऊस तांबींचा. पाऊस
वरा बसलाय लक्षात.
हे बघ, तो एक आखा आहे अजून.
दोन अख पेटी पिशवी बदल.
हे बघ.
बाबा बाबा
मेली जिवंत आहे बघ ती.
हे बघ कत्ती तांबी बघ.
होत नाही
लगल ते.
नाही ते अटकली.
पिशवी बदल. ते बाय बदल कोपऱ्यामध्ये.
एक आहे का अजून गोवन? बाबा बाबा, ही बघ तांब बघ.
ब बासकी बाबा चांगली सही रॉकेट आहे रॉकेट कसली आहे बघा
अख्खा होतच नाही ना.
कसली आहे ती तांब.
कचकी. सगळ्या तांबीच बसते मोठ्या मोठ्या सगळ्या दणक्या कमी तांबी द्या. रास रास जितारा लांब लचक.
हे बघ तांबींचा पाऊस पडलाय. तांबी जितारी वडत सर्व सगळा मावरा आहे,
काही मास सकला.
सगळा मावरा आहे. सकलं पण हात म्हणजे त्या आग्रांच्या सारखा मावरा आहे सगळा बघा. लूट लूट ऑफर.
व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, बेकार तांबींचा बाई कसा काला काम
अरे काम बेकार. तांबी साईज कसली होती सगळ्या मोठ्या तांबी.
साईज आवऱ्या तांबी कोणी बघितल्या असतील ना एके व्हिडिओमध्ये अशा आवऱ्या तांबी आम्ही तर पहिल्यांदा यायला भेटले असता बारक्यांतर ठीक आहे, सगळ्या मोठ्या मोठ्या भयानक काम करलाय.
शंभरक तांबी. पहिल्यांदा पहिल्यांदा शंभरक त्या आपण तांबी जितारी मोठी सकल चरब वर सगळा भाई भारी भारी कामूच भारी त्याला.
सकलं चरब मास सगळा मिक्स मच्छी ना, खारेपांची मच्छी एकदम बेकार काम करला. व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, व्हिडिओ बघितला असाल ना लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून सांगा कोणी बघितलं का एवढे तांबी. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपला भरपूर शेअर करा. चॅनलवर नवीन असेल ना चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. चला
भेटू अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.
शिकला पर्या बोलायला लागली.
<laughs>